नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Study Diaries YouTube चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लीगल रिझनिंगमधील दुसरा टॉपिक भारतीय कराराचा कायदा म्हणजे Indian Contract Act 1872. तर विद्यार्थी मित्रांनो, ॲग्रीमेंट आणि कॉन्ट्रॅक्ट या दोन शब्दांसाठी आपण करार हा शब्द वापरतो. तर विद्यार्थी मित्रांनो, कराराचा कायदा हा भारतीय कराराचा कायदा 1872मध्ये नमूद आहे. त्या कराराविषयी सर्वसामान्य तत्व सांगितलेले आहे. कराराचा कायदा हा केवळ व्यापारी लोकांनाच नव्हे तर दैनंदिन व्यवहाराला सुद्धा लागू होतो. हा कायदा दिलेले वचन कोणत्या परिस्थितीत एकमेकांना बांधील राहील ते सांगतो. विद्यार्थी मित्रांनो, लॅटिन भाषेतील कॉन्ट्रॅक्टम या शब्दापासून, ज्याचा अर्थ एकत्र काढलेले असा आहे, त्यावरून कॉन्ट्रॅक्ट हा शब्द बनलेला आहे. दोन किंवा अधिक मने एकत्र आल्यावर जे ठरते त्यास करार म्हणतात. असा करार करण्याचा समान हेतू असतो त्याला कॉन्सन्ट्रेट ॲट इदम असेही म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, कराराचा कायदा यामधील कलम 2E असे सांगतो की करार म्हणजे प्रत्येक वचन किंवा वचन समूह की ज्यास प्रत्येकास मोबदला आहे त्यास करार असे म्हणतात. लॉ CET मध्ये आपल्याला विद्यार्थ्याची कायद्याची उपयुक्तता व योग्यता लक्षात येईल, तसेच ते या विषयात रस घेऊन पुढे जातील याकरता आपल्याला या प्रकारचे प्रश्न दिलेले असतात. विद्यार्थी मित्रांनो, यामधील प्रश्नांचे स्वरूप कायद्याच्या सूचनेनुसार असतात, तर ते आपल्याला योग्य प्रकारे कायद्याच्या तत्वामध्ये जे सांगितलेलं आहे तर त्या पर्यायाप्रमाणे आपल्याला ओळखायचे असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून भारतीय कराराचा कायदा म्हणजेच Indian Contract Act या विषयावरील परीक्षेला येणारे संपूर्ण प्रश्न तुमचे कव्हर होणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये जे कोणते आपण प्रश्न घेणार आहेत ते संपूर्ण परीक्षेच्या दृष्टीने IMP म्हणून आपण घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. ज्या विद्यार्थ्यांनी अद्याप पाहतो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, Indian Contract Act अभ्यासत असताना आपल्याला त्याची व्याख्या अभ्यासणं अतिशय महत्त्वाचं ठरतं. तर विद्यार्थी मित्रांनो, कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट म्हणजे कायद्यानुसार ज्यावेळी अंदाजे वचन प्रवर्तित होत असेल तर त्याला करार म्हटले जाते. एखाद्या व्यक्तीला केलेल्या व्यवहाराच्या संदर्भात प्रति अभिखान निर्माण करणे हे कराराचे रक्षण समजले जाते. अभिवचन म्हणजे दुसऱ्यासाठी प्रतिफल निर्माण करणारे प्रत्येक वचन अथवा वचनांचा संच होय. तर विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या प्रस्तावास स्वीकृती मिळाल्यास त्या प्रस्तावाचे अभिवचनात रूपांतर होते. दोन व्यक्तींमध्ये करार घडवून आणण्यासाठी एका बाजूने प्रस्तावाची तर दुसऱ्या बाजूने त्या प्रस्तावांना स्वीकृतीची आवश्यकता असते. विद्यार्थी मित्रांनो, Indian Contract Act 1872 मध्ये करार ही एक विस्तृत संज्ञा असून तिचे स्वरूप सामाजिक किंवा वैधानिकही असू शकते.
याकरता विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला उदाहरण सांगता येईल. अ ह्या व्यक्तीने ब ह्या व्यक्तीला म्हणजे आपल्या मित्राला जेवणाचे आमंत्रण दिले. ब ने आमंत्रण स्वीकारले तर प्रस्ताव व स्वीकृती हे दोन घटक या ठिकाणी आहेत, पण कराराचे स्वरूप सामाजिक राहील. समजा जर काही कारणाने जेवणाचा कार्यक्रम रद्द झाला तर अ चा मित्र ब हा भरपाई देऊ शकणार नाही किंवा जर ब जेवणाला जाऊ शकला नाही तर भरपाई मागू शकणार नाही. अशा प्रकारे आपल्याला कराराची संज्ञा सांगता येतील. विद्यार्थी मित्रांनो, कराराचा कायदा म्हणजे Indian Contract Act यावर साधारण आपल्याला 15 ते 20 प्रश्न परीक्षेला येत असतात. तर त्या दृष्टीने आपण सरावासाठी काही महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, काळजीपूर्वक लक्ष देऊन प्रश्नांचं अगोदर वाचन करा आणि त्यानंतर दिलेल्या कायदेशीर तत्वाशी त्या उदाहरणाचा कशा प्रकारे संबंध तयार होतो याचा एक ठोकताळा तयार करा आणि प्रश्नाचं योग्य उत्तर द्या. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण काही महत्त्वाची सरावासाठी प्रश्न घेऊयात. विद्यार्थी मित्रांनो, कायदेशीर तत्व असं आहे, जो करार कायद्याच्या विरुद्ध असतो किंवा जो फौजदारी स्वरूपाचा असतो किंवा नैतिक असतो तो बेकायदेशीर करार असतो किंवा अवैध करार असतो. तर याकरता सिच्युएशन अशी दिलेली आहे, अ, ब आणि क असे करारान्वये ठरवतात की ड च्या घरावर डाका घालून जी संपत्ती मिळेल ती तिघांमध्ये समान वाटून घ्यायची. त्याप्रमाणे ते तिघे डाका घालतात, परंतु अ आपल्यासाठी 10,000 रुपये जास्तीचे ठेवून घेतो. तर विद्यार्थी मित्रांनो, याकरता आपल्याला चार पर्याय दिले आहेत. पहिला आहे अ ने जास्तीचे पैसे काढायला नको होते. दुसरा पर्याय तिघांनी समान प्रमाणात पैसे वाटून घ्यायला हवे होते. तिसरा आहे मुळात तिघांनी डाका टाकला हीच गोष्ट अवैध आहे. आणि चौथा आहे यापैकी काही नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑब्व्हियसली आता तुमच्या लक्षात आलं असेल की या प्रश्नाचं उत्तर सी असणार आहे, कारण मुळात तिघांनी डाका टाकला हीच गोष्ट अवैध आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अगोदर कायदेशीर तत्व वाचून घ्यायचं आहे. जो करार कायद्याच्या विरुद्ध असतो किंवा जो फौजदारी स्वरूपाचा असतो किंवा नैतिक असतो तो बेकायदेशीर करार ठरतो किंवा तो अवैध करार असतो. या गोष्टी आपल्या लक्षात घ्यायच्या आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला प्रश्नाचं योग्य उत्तर द्यायचं आहे. आता यानंतरचा प्रश्न आपण पाहणार आहोत. यामध्ये कायदेशीर तत्व असं दिलेलं आहे, ज्यावेळी कराराचे पक्ष किंवा व्यक्ती दुसऱ्या कोणाची फसवणूक करण्याचा करार करतात तेव्हा करार व्यर्थ ठरतो. तसेच ज्यावेळी दोन व्यक्ती तिसऱ्याच व्यक्तीची फसवणूक करतात किंवा एकमेकांत बोली करतात तेव्हा करार व्यर्थ ठरतो. तर विद्यार्थी मित्रांनो, याकरता सिच्युएशन अशी दिलेली आहे, अ हा ब चा एजंट आहे व ब हा एक जमीनदार आहे. अ हा ब च्या नकळत त्याच्या जमिनीचा एक तुकडा क ला विकण्याचा करार करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपल्याला चार पर्याय दिले आहेत. पहिला आहे करार बेकायदेशीर ठरणार नाही कारण अ हा ब चा एजंट आहे. पर्याय क्रमांक बी आहे करार बेकायदेशीर ठरेल कारण अ च्या नकळत जमीन विकण्याचा करार झाला. त्यानंतर पर्याय क्रमांक सी आहे करार बेकायदेशीर ठरेल कारण ब हा एक जमीनदार आहे आणि जमीनदारीची जमीन विकता येत नाही. पर्याय क्रमांक डी आहे यापैकी काही नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक ब हा बरोबर आहे. करार बेकायदेशीर ठरेल कारण अच्या नकळत जमीन विकण्याचा करार झाला. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला अगोदर कायदेशीर तत्व व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे आणि त्यानुसारच प्रश्नाचं योग्य उत्तर द्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, यानंतरचा प्रश्न आहे, यामध्ये कायदेशीर तत्व असं दिलेलं आहे, ज्यावेळी करारभंगामुळे एखाद्या पक्षाला नुकसान पोहोचते त्यावेळी त्या नुकसानीची भरपाई ज्या पक्षामुळे करारभंग झाला त्याच्याकडून वसूल करून घेऊ शकतो. मात्र असे नुकसान ह्या करारभंगामुळे झाले असले पाहिजे व करार करणाऱ्या दोन्ही पक्षांना करार करताना त्याची जाणीव असली पाहिजे. याकरता सिच्युएशन अशी आहे, अने आपल्या थिएटरमध्ये बच्या गाण्याचा कार्यक्रम आयोजित केला व त्यापोटी 1000 रुपये ॲडव्हान्स दिला. कार्यक्रमाची सर्व तिकिटे खपली. त्यावेळी ब येऊ शकला नाही. अला प्रेक्षकांचे पैसे परत करावे लागले. शिवाय जाहिरात, इतर साथीदारांचे पैसे, थिएटरचे भाडे इत्यादींचे नुकसान झाले. यानंतर आपल्याला चार पर्याय दिले आहेत. ब ने करार भंग केला त्यामुळे त्यांनी 1000 रुपये परत करायला पाहिजे. त्यानंतर दुसरा पर्याय, ब ने करार भंग केला नाही कारण ब ला त्या दिवशी घरगुती अडचण होती. आणि पर्याय क्रमांक सी आहे, ब ने भंग केला त्यामुळे ब ने 1000 रुपये परत करायला पाहिजे, त्याचबरोबर इतर नुकसान भरपाई सुद्धा द्यायला हवी. पर्याय क्रमांक डी आहे यापैकी काही नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ब ने भंग केला त्यामुळे ब ने 1000 रुपये परत करायला पाहिजे, त्याचबरोबर इतर नुकसान भरपाई सुद्धा द्यायला हवी. अशा प्रकारे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. यानंतरच्या प्रश्नामध्ये कायदेशीर तत्व असं आहे, कराराची पूर्तता दाखवण्याच्या वेळेच्या आधी आपण करारपूर्ती करणार नाही असे जेव्हा त्या करारात भाग घेणारी एक व्यक्ती किंवा पक्ष जाहीर करते तेव्हा त्या करारभंगाला मुदतपूर्व करारभंग असे म्हटले जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, याकरता सिच्युएशन अशी आहे, 1 डिसेंबरला साखरेचा पुरवठा करण्याबद्दल अ ने आणि ब ने एक करार केला होता. 1 डिसेंबरच्या आधीच अ ब ला करार पूर्ण करण्याच्या बाबतीत असमर्थता व्यक्त करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, याकरता चार पर्याय दिले आहेत. जरी साखरेचा पुरवठा केला नाही तरी करार भंग होऊ शकत नाही. दुसरा पर्याय, साखरेचा पुरवठा मुदतीत केला नाही त्यामुळे भंग होऊ शकतो. पर्याय क्रमांक सी आहे, करार भंग होऊ शकत नाही कारण साखरेचा पुरवठा काही कालावधीनंतर सुद्धा करू शकतो. पर्याय क्रमांक डी आहे वरीलपैकी काही नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, साखरेचा पुरवठा मुदतीत केला नसल्यामुळे करार भंग होऊ शकतो, कारण कराराची पूर्तता दाखवण्याच्या वेळेच्या आधी आपण करारपूर्ती करणार नाही असे जेव्हा त्या करारात भाग घेणारा एक व्यक्ती किंवा पक्ष जाहीर करते तेव्हा त्या करारभंगाला मुदतपूर्व करारभंग असे म्हटले जाते. त्यामुळे प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. विद्यार्थी मित्रांनो, यानंतरच्या प्रश्नामध्ये कायदेशीर तत्व असं दिलेलं आहे, इंडियन मेजॉरिटी ऍक्टमध्ये अज्ञान व्यक्तीची व्याख्या निश्चित करण्यात आली आहे. या कायद्यातील कलम 3 नुसार ज्या व्यक्तीने वयाची 18 वर्ष ओलांडली नाही अशा व्यक्तीला अज्ञान समजण्यात येते. इतर बाबतीत वयाची 21 वर्ष पूर्ण केल्यानंतर व्यक्ती सज्ञान समजली जाते. याकरता सिच्युएशन अशी आहे, एक अज्ञात व्यक्तीने आपली मोटरसायकल दुसऱ्या एका व्यक्तीकडे कर्ज मिळवण्यासाठी गहाण ठेवली. त्यानंतर त्या व्यक्तीने त्या अज्ञान व्यक्तीस काही रक्कम कर्जाऊ म्हणून दिली. हा करार कायदेशीर होतो किंवा नाही? विद्यार्थी मित्रांनो, याकरता आपल्याला चार पर्याय दिले आहेत. पहिला पर्याय आहे, हा करार जरी अज्ञान व्यक्तीने केला असला तरी त्यांनी कर्ज घेतल्यामुळे करार हा कायदेशीर होतो. दुसरा पर्याय आहे, करार अज्ञान व्यक्तीने केला असल्यामुळे तो कायदेशीर करार होणार नाही. आणि पर्याय क्रमांक सी आहे, या व्यवहारात प्रतिफल झाल्यामुळे करार कायदेशीर होईल. आणि पर्याय क्रमांक डी आहे, वरीलपैकी काही नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, करार अज्ञान व्यक्तीने केला असल्यामुळे तो कायदेशीर करार होणार नाही. याचं कारण असं आहे की कायद्यातील कलम 3 नुसार व्यक्तीने वयाची 18 वर्ष पूर्ण ओलांडलेली नाही अशा व्यक्तीला अज्ञान समजण्यात येते आणि इतर बाबतीत वयाची 21 वर्ष पूर्ण केल्यानंतर ती व्यक्ती सज्ञान समजली जाईल. म्हणून हा जो करार आहे तर तो कायदेशीर होणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, यानंतरचा प्रश्न आहे, कायदेशीर तत्व असे सांगतं, कोणत्याही कराराच्या निर्मितीसाठी एखादी व्यक्ती प्रथम प्रस्ताव मांडते आणि ज्या व्यक्तीकडे प्रस्ताव मांडला जातो ती व्यक्ती तो प्रस्ताव मान्य असेल तर त्याला मान्यता दर्शवते किंवा स्वीकृती दर्शवते आणि मान्य नसेल तर त्या प्रस्तावाला नकार दर्शवते. विद्यार्थी मित्रांनो, याकरता आपल्याला एक वस्तुस्थिती दिलेली आहे. अने एका शाळेत मुख्याध्यापकाच्या जागेसाठी अर्ज केला होता. कार्यकारी मंडळाची जेव्हा सभा झाली त्या सभेत तो मंजूर करण्यात आला होता. मात्र कार्यकारी मंडळाने औपचारिक कळवले नव्हते, परंतु कार्यकारी मंडळाच्या एका सभासदाची व अची मैत्री होती. त्यांच्याकडून अला सभेचा वृत्तांत आणि नेमणूक झाल्याचे कळले. काही काळाने कार्यकारी मंडळाने नेमणुकीचा ठराव रद्द केला. विद्यार्थी मित्रांनो, याकरता आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. पर्याय क्रमांक ए आहे, अ हा कराराचा आरोप करू शकतो कारण त्याची झालेली नेमणूक रद्द केली गेली. पर्याय क्रमांक बी, अ हा करार भंगाचा आरोप कार्यकारी मंडळावर करू शकत नाही कारण अ ने केलेला प्रस्ताव ना स्वीकारला होता ना त्यांच्या प्रस्तावापर्यंत संचलित झाला होता. पर्याय क्रमांक सी, अ हा करार भंग आरोप करू शकतो कारण कार्यकारी मंडळाच्या सभेत त्याचा अर्ज मंजूर करण्यात आला होता. आणि पर्याय क्रमांक डी, वरीलपैकी काही नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अ हा करार भंगाचा आरोप करू शकतो कारण कार्यकारी मंडळाच्या सभेत त्याचा अर्ज मंजूर करण्यात आलेला होता. विद्यार्थी मित्रांनो, यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते वाक्य सत्य आहे? आता विद्यार्थी मित्रांनो, चार वाक्य दिले आहेत. पहिला आहे, सर्व अलिखित करार हे करार आहेत, सर्व करार हे करार आहेत. नंतर पर्याय क्रमांक सी आहे, केवळ कायदेशीररित्या लागू करण्यायोग्य करार हेच करार आहेत. आणि पर्याय क्रमांक डी, फक्त लिखित करार हे करार असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक सी बरोबर आहे, केवळ कायदेशीररित्या लागू करण्यायोग्य करार हेच करार आहेत. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी काय करार वैधतेसाठी आवश्यक नाही? याकरता चार पर्याय दिले आहेत. पहिला पर्याय आहे, कायदेशीर बंधन निर्माण करण्याचा हेतू. पर्याय क्रमांक बी, मोफत संमती आणि सक्षमता. पर्याय क्रमांक सी, कायदेशीर विचार आणि पर्याय क्रमांक डी वरीलपैकी काही नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वरीलपैकी काही नाही. करार वैधतेसाठी वरील तीनही गोष्टी आवश्यक नाही. यानंतर पुढचा प्रश्न आहे, सील अंतर्गत करार म्हणजे काय? याकरता चार पर्याय दिले आहेत. पर्याय क्रमांक ए लेखी आणि स्वाक्षरी केलेले करार, पर्याय क्रमांक बी एक कृत्य, पर्याय क्रमांक सी त्याच्या फॉर्ममधून बंधनकारक शक्ती प्राप्त करणारा करार, पर्याय क्रमांक डी वरील सर्व. तर विद्यार्थी मित्रांनो, सील अंतर्गत करार म्हणजे लेखी आणि स्वाक्षरी केलेला करार, तसेच सील अंतर्गत करार म्हणजे एक कृत्य आणि सील अंतर्गत करार त्याच्या फॉर्ममधून बंधनकारक शक्ती प्राप्त करणारा करार. म्हणून पर्याय क्रमांक डी हा बरोबर आहे, वरीलपैकी सर्व. विद्यार्थी मित्रांनो, यानंतरचा प्रश्न आहे, कराराचे रेकॉर्ड म्हणजे काय? यामध्ये पर्याय क्रमांक ए आहे न्यायालयाच्या ऑर्डरमधून बंधनकारक शक्ती प्राप्त करणारा करार, पर्याय क्रमांक बी लेखी पावतीसह करार, पर्याय क्रमांक सी पावतीचा प्रकार आणि पर्याय क्रमांक डी एक प्रति ऑफर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कराराचे रेकॉर्ड म्हणजे न्यायालयाच्या ऑर्डरमधून बंधनकारक शक्ती प्राप्त करणारा करार. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण सीईटी परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने अतिशय महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास केलेला आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, लॉ सीईटीची तयारी करत असताना कोणकोणते प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारू जाऊ शकतात याबद्दलही आपण संपूर्ण माहिती घेतलेली आहे. जे विद्यार्थ्यांनी लॉ सीईटीची तयारी चालू केलेली आहे त्यांच्यासाठी आमच्या व्हिडिओ चॅनलवर रोजच्या रोज नवीन लेक्चर येणार आहेत. तसेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आमच्या कोर्सपासून लॉ सीईटीमध्ये भरपूर मार्क्स मिळवण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला पूर्ण पाहिला त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.